नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र म्हटलं की सुरुवातीला आठवतात ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय राज्यकर्ते आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. स्वराज्यामध्ये जवळपास तीनशेहून अधिक किल्ले होते. त्यातील काही किल्ले स्वतः महाराजांनी बांधले तर काही जिंकले होते. तर मित्रांनो, या किल्ल्यांबद्दल आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. त्यातील काही टॉप टेन किल्ल्यांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नंबर दहा, तोरणा किल्ला. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा एक प्रमुख शिलेदार म्हणून तोरणा किल्ल्याची इतिहासात नोंद आहे. विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यामध्ये हा किल्ला होता. महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेऊन स्वराज्याची सुरुवात केली. त्यामुळे या किल्ल्यास तोरणा असे नाव दिले गेले. शिवाजी महाराजांनी गडाची पाहणी करत असताना गडाचा प्रचंड विस्तार पाहून गडांचे नाव प्रचंडगड असे ठेवले होते. तोरण्याला झुंजार आणि बुधला या दोन सुरक्षित जागा आहेत. तोरणा हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला आहे. गडाची तटबंदी आजही मजबूत अवस्थेत आहे. तोरणा किल्ल्याच्या उत्तरेला कानद नदी आणि दक्षिणेला वेळवंडी नदीचे खोरे आहे. गडाच्या पश्चिमेला कानद खिंड, पूर्वेला बामण व खरीव खिंडी आहेत. मित्रांनो, नंबर नऊ, सिंहगड. पूर्वी कोंढाणा या नावाने ओळखला जाणारा सिंहगड हा किल्ला पुण्यातील एक सुप्रसिद्ध व लोकप्रिय किल्ला आहे. हा किल्ला हवेली तालुक्यातील डोणजे गावात आहे. पुणे शहरापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर असून तो बाराशे नव्वद मीटर उंचीवर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विश्वासू व शूर सरदार तानाजी मालुसरे यांचे याच ठिकाणी मुघल सत्तेशी युद्ध झाले. तानाजी मालुसरेंच्या मृत्यूची बातमी ऐकून छत्रपती शिवाजी महाराज म्हणले, गडाला पण सिंह गेला. त्यानंतर त्यांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून सिंहगड असे ठेवले. नंबर आठ, रायगड. रायगड किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील एक डोंगर किल्ला आहे. मराठा साम्राज्याचे राजा शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला आणि सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये हा किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी बनविला. रायगड किल्ला मराठा साम्राज्याची राजधानी आहे. सह्याद्री पर्वत रांगेत असलेला रायगड किल्ला समुद्रसपाटीपासून आठशे वीस मीटर उंच आहे. भव्य किल्ल्यात गंगासागर तलाव आहे. इथे एक प्रसिद्ध भिंत आहे जी हिरकणी बुरुज आहे, जी खडकावर बांधलेली आहे. नंबर सात, प्रतापगड. प्रतापगड हा महाराष्ट्रातील एक डोंगर किल्ला आहे. हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरांच्या प्रसिद्ध हिल स्टेशनपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. प्रतापगड किल्ला एक प्रमुख पर्यटन स्थळ मानले जाते. हा किल्ला जमिनीपासून सुमारे साडेतीन हजार फूट उंचीवर उभा आहे. या किल्ल्यात चार तलाव आहेत, त्यापैकी बरेच पावसाळ्यात वाहत असतात. प्रतापगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन मध्ये बांधला होता. प्रतापगड किल्ल्यात साठ वर्षापूर्वी स्थापित केलेला महाराजांचा पुतळा देखील आहे. गडामध्ये असलेले आकर्षक तलाव, मोठे खोल्या आणि लांब गडद कॉरिडॉर पर्यटकांना आकर्षित करते. नंबर सहा, राजगड. शिवकालातील एक महत्त्वाचा डोंगरी किल्ला म्हणजे हा राजगड किल्ला. छत्रपती शिवाजींची सुरुवातीची राजधानी इथेच होती. राजगड किल्ला हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यापासून सुमारे सोळा किलोमीटर आहे. किल्ल्याची उंची ही सुमारे तेराशे शहात्तर मीटर एवढी आहे. या किल्ल्यात शिवाजी महाराजांचा मुलगा राजाराम यांचा जन्म, राणी साईबाईचा मृत्यू, बालेकिल्ल्याच्या महादरवाजाच्या भिंतीमध्ये अफजल खानाला दफन करणे, शिवाजी महाराजांचा आग्रा इथून परत येणे यासह अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. नंबर पाच, लोहगड. लोहगड किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा गावाजवळ मावळ डोंगर रांगेवर वसलेला आहे. या किल्ल्याची उंची तीन हजार चारशे फूट असून चढायला अतिशय सोपा आहे. पुण्याहून केवळ पन्नास किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. पावन आणि इंद्रायणी खोरे या दोन भागात लोहगड किल्ला विभागलेला आहे. त्यानंतर तसाच पुढे विसापूर किल्ल्याला जोडला आहे. या किल्ल्यावर मराठा साम्राज्याने अनेक वर्ष राज्य केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजकीय कारणासाठी हा किल्ला वापरला. नंबर चार, सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणाजवळ अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग आहे. हा किल्ला मराठा साम्राज्यासाठी एक शक्तिशाली किल्ला आहे. हा किल्ला इतर समुद्रीय किल्ल्यापैकी एक आहे. हा सिंधुदुर्ग किल्ला मराठा साम्राज्याच्या सामर्थ्यवान नौदलाचा आधार होता. या किल्ल्यांचे मुख्य उद्दिष्ट भारतातील वाढणाऱ्या परदेशी वसाहतीचे तुकडे करणे होते. हा किल्ला अठ्ठेचाळीस एकरच्या परिसरात पसरलेला आहे. याच्या भिंती तीस फूट उंच आहेत. सध्या हा किल्ला मुख्य पर्यटन स्थळ बनलेला आहे. नंबर तीन, सज्जनगड किल्ला. सज्जनगड या किल्ल्याचे नाव घेता श्री समर्थ रामदास स्वामी यांचे नाव मनात येते. सज्जनगड हा निसर्गरम्य असा किल्ला परळी खोऱ्यात सह्याद्रीच्या कुशीत वसला आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी इथे समाधी घेतली तो हा सज्जनगड किल्ला. या किल्ल्यावरती दोन तलाव आहेत. समर्थ रामदास स्वामी यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची लढाई लढली. समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु होते. दास नवमी दिवशी असंख्य भाविक इथे जमतात आणि दास नवमीचा उत्सव साजरा करतात. नंबर दोन, विजयदुर्ग किल्ला. विजयदुर्ग किल्ला म्हणजे त्या काळातील स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना होय. शत्रूपासून रक्षणाकरिता किल्ल्यांची तटबंदी अगदी भक्कम केलेली आहे. शिवाय सुरक्षा भिंत जवळपास तीनशे फूट उंच आहे. किल्ल्यांच्या भिंत आठ ते दहा मीटर उंच असून येथे एकूण सत्तावीस बुरुज आहेत. एवढेच नव्हे तर असे म्हटले जाते की विजयदुर्ग जेवढा पाण्याच्या वर आहे तेवढाच खाली सुद्धा आहे. याचे कारण म्हणजे किल्ल्यांच्या भिंत पाण्याखाली सुमारे दहा मीटर खोल बांधलेल्या आहेत. शत्रूंच्या अचानक हल्ल्यापासून सुरक्षितपणे बचावासाठी किल्ल्यांमध्ये एक छुपी सुरुंग देखील आहे. नंबर एक, शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे शहरातील जुन्नर गावात आहे. महाराष्ट्राचा ऐतिहासिक गड आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. हा किल्ला सतराव्या शतकात यादवांनी नाणेघाट डोंगरावर बांधला होता, ज्याची उंची सुमारे साडेतीन हजार फूट आहे.
गडाच्या आत शिवाई देवीला समर्पित एक लहान मंदिर आहे. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर ठेवले गेले. किल्ल्याच्या मध्यभागी पाण्याचे तलाव आहे, ज्याला बदामी तलाव म्हणतात. गडामध्ये गंगा आणि यमुना असे दोन पाण्याचे झरे आहेत, ज्यात वर्षभर पाणी असते. या किल्ल्यापासून दोन किलोमीटर अंतरावर बौद्ध रॉककट लेणी आहेत, ज्याला लेण्याद्री लेणी म्हणतात. हे संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले गेले आहे. मित्रांनो, हे होते छत्रपती शिवाजी महाराजांचे टॉप दहा किल्ले. मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणत्या किल्ल्यावर गेले होते हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदा चॅनलला आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.